वादळ वाऱ्यामुळे कोकणात एक साधं नारळही पडत नाही. असं असताना कोकणामध्ये आपटे नावाच्या गृहस्थानी बनवलेला पुतळा हा तुटतो, फुटतो आणि खाली पडतो. जे स्वतः महाराज अनेक वादळ वाऱ्यांना सामोरे गेले, स्वराज्याची स्थापना केली आणि इथल्या रयतेला सुखी केलं. महाराष्ट्र ओळखला जातो तो शिवरायांमुळे. आज या भ्रष्ट सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे ज्याने एकही पुतळा बांधला नव्हता त्या आपटेला कॉन्ट्रॅक्ट मिळतं. पुतळा बनवायला तीन तीन चार चार वर्ष लागतात, यांनी तो तीन महिन्यात का पंधरा दिवसात का काहीतरी बनवला. ह्याच्यावर साधं कोणाचं लक्षही नव्हतं. तो पुतळा बघितल्यानंतर ते शिवाजी महाराज वाटतच नव्हते. पण या सरकारने कधीही काळजी घेतली नाही. आपले महाराज महाराजांसारखेच दिसले पाहिजे हे प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयातली इच्छातले, मनातली नाही. हा पुतळा तुटला हा शुभ संकेत नव्हे. महाराजांनी सांकेतिक भाषेत काहीतरी खुणवलंय. महाराजाच्या महाराजांच्या मनातली राज्य व्यवस्था नव्हे. पन्नास टक्के पन्नास टक्के पन्नास टक्के सगळ्यात पन्नास टक्के होणार असेल तर हेच होईल. कुठे ब्रिज तुटतोय, कुठे रस्त्याला खड्डे पडतायत, कुठे रस्ते खाली जात आहेत. महाराजांकडे हे नव्हतं. शंभर शंभर दोनशे दोनशे वर्ष पुतळे या जगात आहेत. स्टॅच्यू ऑफ लिबर्टी अठराशे शहाऐंशी साली बांधला गेला, अजून इंचभरही हललेला नाही. तो बनला फ्रान्समध्ये आणि गेला अमेरिकेत. आपल्या मागचा पुतळा, या पुतळ्याला बांधूनही पन्नास वर्ष झाली आहेत. पहिला जो पुतळा कोल्हापुरात बांधला गेला त्यालाही जवळजवळ शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत. हा महाराष्ट्राचा दैदिप्यमान इतिहास आहे. आजही अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ कलावंत शिल्पकार आपल्याकडे आहेत जे विविध पुतळे बनवतायत. त्यांना विचारात न घेता या आपटेला कुठनं शोधून आणलात तुम्ही? महाराष्ट्राला माहिती द्या, या आपटेने किती पुतळे बनवले होते. कुठलाही अनुभव नसताना आपटेला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट का दिलं? ह्याची तपासणी का नाही करून घेतली?
मी स्वतः पुतळा बनवलाय, मी नाही बनवलाय पण लोकवर्गणीतनं बनवलाय कळवा नाक्यावर. या बघा त्या पुतळ्याची शान. गेटवे ऑफ इंडियावरचा पुतळा बघा, बघा त्या पुतळ्यावरची शान. महाराष्ट्रातला पहिला पुतळा अश्वरूढ पुतळा हा नेहरूंच्या हस्ते बसवण्यात आला. बघा त्या पुतळ्याची शान. महाराज म्हणजे महाराष्ट्र आहे हो. महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राची, महाराज म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता आहे. आज सगळ्यालाच तडा गेला. नुसता महाराजांचा पुतळा पडला नाही तर मराठी माणसाच्या हृदयाला भेगा पडल्या. अजूनपर्यंत शासनाच्या वतीने एकही माणूस बाहेर आला नाही आणि महाराजांची माफी मागितली नाही. महाराज चुकलं. आपल्या संस्कारात कोणी माफी मागितली तर महाराष्ट्र उदार मनाने माफ करतो. महाराष्ट्राचं मन फार उदार आहे, पण चुकी असून पण तुम्ही माफ माफी मागणार नसाल तर महाराष्ट्र तुम्हाला धडा शिकवेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.